देवमाझावरती स्वागत आहे. आज आपल्या बरोबर पद्माकर जोशी काका आहेत, जे आमच्या बरोबर कुरवपूरला आले होते. नमस्कार काका. का-
नमस्कार नमस्कार. स्वामी समर्थ आणि हे दोन आधीचे अवतार श्रीपाद श्री नरसिंह सरस्वती हे वेगळे नाहीच, हे एकच आहेत.
अच्छा.
कारण काय आहे बघा, श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वतींनी देह कुठे केलं ठेवला? पाताळ गंगेच्या ठिकाणी नदी याच्यावर बसून ते कर्दळी वनामध्ये गेले.
हम्म.
म्हणजे त्यांनी देह ठेवला का?
नाही.
नाही ठेवलेला. मग ते कर्दळी वनात जाऊन तपश्चर्याला बसले आणि त्यांना तपश्चर्या बसून त्यांना परत जेव्हा वाटलं की मी आता प्रगट व्हावं, म्हणून जे प्रगट झाले ते स्वामी समर्थ.
हम्म.
तर स्वामी समर्थ नावात काही अर्थ नाही हो. काय नाव त्याचा अर्थ तुम्ही घेणार? श्री स्वामी समर्थ.
हम्म.
आता समर्थ हे त्यांचं सामर्थ्य दाखवतं.
हम्म.
स्वामी ही पदवी आहे, ज्या स्व जाणणारा जो तो स्वामी.
हो. हो.
आणि असंच आहे तर त्याला नावही नाही, गावही नाही, आकार नाही. म्हणून महाराजांना आंघोळ घातली तरी ठीक आहे, जेवण दिलं तरी ठीक आहे, नाही दिलं तरी ठीक आहे, ते त्यांच्या उन्मनी अवस्थेत असायचे.
हम्म.
कशासाठी आले? तर उद्धार करण्यासाठी.
हम्म.
मग तीनशे वर्षे काय त्या समाधीमध्ये राहिले, त्या समजा ते त्याच्यावर ते वारुळ झाली, हे सगळं ही वारुळ होणं ही नैसर्गिक क्रिया आहे.
हम्म. हम्म.
पण त्यातमध्ये असणारा जिवंतपणा, आत्मतत्व हे कायम आहे हो.
हम्म.
नरसिंह सरस्वती ज्या होत्या बघा, श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती आणि हे श्रीपाद श्रीवल्लभ योगी माणूस, म्हणजे तपश्चर्या योग्यांनी केली हे. नरसिंह सरस्वती यती महाराज आणि स्वामी समर्थ जनसामान्यामध्ये राहून सगळ्यांचा उद्धार करणारा, अशा प्रकारची दत्त संप्रदायाची आखणी आहे की ज्या ज्या वेळेला जे जे आवश्यकता असेल ते लोकांपर्यंत जाऊन लोकांचा उद्धार होणं हे महत्वाचं आहे.
हम्म.
आता ह्याच्यानंतर स्वामी समर्थांनी देह ठेवला
हम्म.
म्हणजे काय झालं? महाराज काय गेले काय? नाही, महाराज आहेत. महाराज त्यावेळेला नव्हते, त्यावेळेला होते, आता गेले तरी आहेत आणि पुढे असणार.
हम्म.
मग ही संप्रदायाची योजना कशी करायची? तर त्याला कुणीतरी एक व्यक्ती सादृश्य असली पाहिजे.
हम्म.
मग शंकर महाराज आले. आता शंकर महाराज जन्म आहे का सांगा? नाहीये.
हम्म.
शंकर महाराज हे त्या जंगला आत जे आहे ना त्यांचं गाव नाही ते, त्या ठिकाणी ते एका व्यक्तीला सापडले, त्यांनी त्यांचा सांभाळ केला.
बरोबर.
म्हणजे अयोनी जन्म आहे.
हम्म.
हा कसा होईल?
त्या ईश्वराच्या प्रेरणेने होतो आणि तो सांभाळला जातो. बरं, पुढे तर असं आहे की शंकर महाराजांना स्वामींनी छत्तीस वर्ष योगाचा अभ्यास अध्ययन करून घेतलेलं आहे त्यांच्याकडून. जसं नवनाथांमध्ये नवनाथांना ज्ञान दिलं, म्हणजे मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथाला शिकवलं सगळं.
हां. हं.
आणि शिकवलं म्हणजे का तो तयार झाला की असं नाही की त्याला समजा आता आपल्याला कसं की बी कॉम झाला, सर्टिफिकेट झालं की now you are graduate, you can do it, असं होत नाही.
हं.
ते अध्यात्मामध्ये हे ज्ञान मिळवलेलं अंगी पसवायला लागतं, म्हणून उपासना करायला लागतात. म्हणून मच्छिंद्रनाथांनी बारा वर्ष गोरक्षनाथाला हिमालयामध्ये बसवलं आणि बारा वर्ष ते जेव्हा अंगी ज्ञान भिनलं तेव्हा त्यांना पुढे परवानगी दिलेली. असे बरेच उदाहरण आहेत ह्याच्यामध्ये. कारण अध्यात्मामध्ये काय असतं, ज्ञान होणं त्यापेक्षा ज्ञान पचवणं हे फार महत्वाचं असतं.
हं. अच्छा.
शंकर महाराजांचं वय एकशे पंचवीस वर्ष जवळजवळ आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस सत्तेचाळीस त्यांनी देह ठेवला तेव्हा त्यांचं वय होतं. अहो, इतके वर्ष राहणार म्हणजे त्या काय अवस्थेत राहिले आणि त्यांना योगांच्या एवढ्या प्रक्रिया येत होत्या, सगळं काय ज्ञानेश्वरी तोंडपाठ. अहो, कारण ते स्वतःच ज्ञानेश्वरी होते, म्हणजे हे होते ना. आता त्यांनी कधी काय ज्ञानेश्वर बस असे वाचली काय बसून नाही, पण ते सगळं येतं. मग त्याला गुरुगीतेमध्ये ह्याचे खूप उदाहरण आहेत. ज्ञान उत्पद्यते स्वयं, म्हणजे अज्ञानी माणसाला त्याच्या ज्ञानाच्यावर जे आवरण झाले ना ते जर बाहेर काढलं तर तो ज्ञानी होतो. ज्ञान आणि अज्ञान मध्ये एकच शब्द आहे, अ.
हं.
अ म्हणजे नाही. काय नाही? ज्ञान नाही. का नाही? तर त्याच्यावर मायेचा पडदा आलेला आहे. जसं तुम्ही आरसा घेतला ना, आरशामध्ये तुमचं तुम्ही <coughs> प्रतिबिंब पाहायला लागला, तो आरसा जर धुळीने भरला असेल तुमचं प्रतिबिंब दिसेल का?
हं. नाही.
नाही दिसणार. <coughs> आणि तोच तुम्ही स्वच्छ केला तर तुमचं प्रतिबिंब तुम्हाला दिसेल. त्या आरशाने काय तुम्हाला दाखवलंय काय? तुमचं प्रतिबिंब आरशात पडलं आणि ते तुम्हाला दिसलं.
हं.
तसं ज्ञान आणि अज्ञानामध्ये हा फरक असतो. आणि जेव्हा सत्पुरुष अनुग्रह करतात तेव्हा म्हणजे ज्ञानाची अज्ञानाचे आवरण आहेत ना ते दूर करतात आणि मग तो सत्यचित स्वामी तयार होतो. शंकर महाराज हे त्या घेतले. म्हणून शंकर महाराजांनी घडवलेले चमत्कार हे बरेचसे स्वामींनी घडवलेले चमत्कारासारखे आहेत.
कधी जरी वेळ मिळाला ना आपण शंकर महाराजांच्या चमत्काराविषयी बोलू, कारण मी स्वतः काही म्हणजे काही ठिकाणी गेलेलो आहे, ज्या ठिकाणी शंकर महाराज राहिलेले आहेत, नगरमध्ये, ते आशारांच्या घरी किंवा आमच्या अभ्यंकरांच्या घरी हे राहिलेले आहेत.
अच्छा.
आणि अभ्यंकरांना घेऊन तर ते गिरनार पर्वत चढलेले आहेत. तेव्हा अभ्यंकर आठ वर्षाचे होते.
हो.
आता कल्पना करा, शंकर महाराज अष्टांग वक्र,
हो, हो, सांगा बरं.
त्यांना चालता येणं शक्य होत नॉर्मल केसमध्ये चान्स नाही काय, पण त्यांनी एक आठ मुलाच्या बाळाला खांद्यावर घेऊन गिरनार चढणं ही गोष्ट काय म्हणजे आतर्की हा नाही का?
हं. हो, हो.
कारण हे केव्हा होतं, हे गुरुकृपेने होतं. आणि ही गुरुकृपा त्यांच्याकडे भरपूर म्हणजे महाराजांनी ओतप्रोत भरलेली होती असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून शंकर महाराज नेहमी सांगतात, अरे माझ्याकडे यायचं ना, माझ्या गुरूंचं नाव घे. म्हणून इथेही शंकर महाराजांच्या मठामध्ये गेलात तरी स्वामींचं देऊळ आहे आणि स्वामींचे फोटो आहेत बरेचसे, कारण ते माझे गुरु आहेत, त्यांच्या चरणापाशी मी राहू ही शिष्याची भावना असते.
हं.
तर शिर्डीला सुद्धा जे साईबाबांचं झालं ते गुरु मंदिर म्हणून जे गुरुपाद आहेत ते स्वामींचे पादुका आहेत, कारण स्वामी सर्वांचे आजोबा आहेत. हो, असं काय करतात
अच्छा.
अजानुभाव अनादिमूर्ती. त्या दिवशी आपण त्या नेहाताईंनी जी काय धुनी म्हटली ना आम्ही, कारण ती धुनी लिहिताना ती तेच आवश्यकता होती.
हां.
पहिल्या ह्याच्यात दत्त महाराज, दुसऱ्या ह्याच्यात श्रीपाद श्रीवल्लभ, तिसऱ्या कडव्यामध्ये नरसिंह सरस्वती आणि चौथ्यामध्ये स्वामी समर्थ. मग त्यांना ते म्हणले अनादिमूर्ती. आता अनादिमूर्ती म्हणजे त्याला मूळ आरती, त्याला आधी नाही ना अंत नाही, असे ते जे होते ते महाराज. मग ते कोण आहेत? सच्चिदानंद स्वरूप. आणि मग शेवटी काय होतं, महाराजांनी जी लीला संपवली ते लीला आवर्त करताना, तेव्हा शिवलिंगावर यज्ञ केला. म्हणजे मग तिथं काय दाखवलं, मी शिवस्वरूप आहे, हे महाराजांनी दाखवलंय.
हं.
शिव म्हणजे कल्याण, शंकर, शंकर महाराज शंकर शम, म्हणून त्यांनी सांगितले तुमच्यातला अहंकार जेव्हा जाईल ना तेव्हा तेव्हा मी तुम्हाला दिसेल, असं शंकर महाराजांची पण शिकवण आहे.
काका, तुम्ही आज वेळ दिला आम्हाला.
हा
एक असं खूप छान, खूप छान वाटलं तुम तुम्हाला ऐकून काका.
नाही हा नाही नाही छान नाही. काय आहे माझं एक तत्व म्हणजे मी त्या ठिकाणी तुम्ही आता हे चांगलं कार्य करताय, लोकांच्या जे संभ्रम आहेत आणि आपल्या समाजामध्ये संभ्रम जास्त झालेत, त्यामुळे आपल्याकडे गोंधळ निर्माण होतो. मूळ ग्रंथ मूळ मुद्द्यामध्ये कुणी वळायलाच तयार नाही आणि ते पाहिल्याशिवाय कर्मकांड निर्माण का झालं की त्याचा प्रॉब्लेम आहे की आपण मूळ मूळ हेच गेलो नाहीये. कर्मकांड वाईट नाहीये. कर्मकांडाने गीतेमध्ये श्रीकृष्णाने सांगितले की विधियुक्त कर्माने अंतःकरण शुद्ध होतं. पण विधियुक्त न करताना माझ्या मनात आलं मी असं पूजा करावी, कर बाबा, तुला कोण नाही म्हणणार, पण त्यांनी चित्त शुद्ध होईल काय? नाही होणार. मग हे चित्त शुद्ध झाल्याशिवाय तुमचा उद्धार नाही. आणि म्हणून तुम्ही हे जे काम करताय ना, लोकांपर्यंत हे पोहोचवताय, त्यात खूप मला आनंद आहे. आणि असे काही माझी काही तुम्हाला यथाशक्ती मदत पाहिजे असेल कधीही मला सांगा. तुम्ही सगळ्यांना हेच कळवा की दत्त तत्व काय आहे, दत्त तत्वामध्ये कसं राहायचं, दत्ताची उपासना कशी करायची, हे नक्कीच सगळ्यांना सांगा. एवढी माझी तुम्हाला परत एकदा विनंती आहे. श्री गुरुदेव.
गुरुदेव दत्त.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.